mavalloksabha मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराला पोषक वातावरण असल्याची प्रतिक्रिया भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे यांनी दिली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात प्रचार कसा सुरू आहे?
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार महायुतीच्या बाबतीमध्ये सुनील अण्णा शेळके, या भागातले माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे हे महायुतीची सगळी यंत्रणा सांभाळण्याचं काम करतात. आज सुनील अण्णा शेळके या तालुक्याचे आमदार त्यांच्या आजीच्या दसऱ्याविधीनिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहे. आणि या परिसरामध्ये आता आजची त्यांची दुःखद घटना 10 दिवस झालेले आहेत, परंतु एक या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे महायुतीचं काम सुरू आहे, त्यामुळं तशी अडचण वाटत नाही.
मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
आता इथं तर काय मी फिरलेलो नाही, मला माहिती नाही, परंतु आमच्याकडं तसं पिंपरी चिंचवडला ते एक वातावरण चांगलं आहे अशी त्या ठिकाणी मला खात्री आहे.
धन्यवाद सर. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.